हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्यच्या साखळीमध्ये आज मी आपणास एकादशी व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती मार्गदर्शन करणार आहे, देणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, आज मंगळवार दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी उत्पत्ती एकादशी आहे. अर्थात कार्तिक मास कृष्ण पक्षातील शालिवांशिक 1946 प्रभावधी षष्ठी सहस्राम क्रोधी नाम सहस्र दक्षिणायन हेमंत ऋतू. मित्रांनो, या एकादशीचे 11 ठळक नियम मी आपल्या समोर मांडत आहे. त्याचे पालन पूर्णपणे आपण करून या व्रताची सांगता करायची आहे. मित्रांनो, आपली सेवा जी आहे व्रतसेवा ही भगवान विष्णूच्या चरणी अर्पण करायची आहे. मित्रांनो, पहिला नियम असा आहे की अशौच आले असता केवळ उपवास करावा आणि माळेविना मंत्रजप करावा. मंत्रजप मी सुरुवातीला जे गायत्री मंत्र घेतले भगवान विष्णू आणि लक्ष्मीचे, तेही आपण करू शकता, ते महत्वाचे आहेत. आणि दुसऱ्या क्रमांकावर आहे ओम रुक्मिणी पतिये च विद्महे भक्त दर्शनाय धीमहि तन्नो विठ्ठल प्रचोदयात, हा देखील मंत्र आपण घेऊ शकता. मित्रांनो, तिसरा नियम असा आहे की मंगळवारच्या सूर्योदयापासून ते बुधवारच्या सूर्योदयापर्यंत आपण उपवास करावा. चौथा नियम, फराळाच्या नैवेद्यात तुळशीपत्र ठेवा. आपण फळे वा फळांचा रस व दूध वा दुधाचे पदार्थ घेऊ शकता, मात्र फराळात तिखट मिठाचा वापर अजिबात करू नका, अन्यथा आपला उपवास बाटू शकतो. मित्रांनो, बाटेल. मित्रांनो, पाचवा नियम असा आहे की कामविषय सेवन करणे टाळायचे आहे. दुपारी झोपणे टाळायचे आहे, केस व नखे कापणे टाळायचे आहे, इत्यादी कटाक्षणे टाळायचे आहे. मित्रांनो, हे कृत्य आपण करू नये. भगवान विठ्ठल रुक्माईचे विधिवत अभिषेकयुक्त पूजन सकाळी आपल्या घरी करा. जर आपल्या देवघरामध्ये विठ्ठल रुक्माईची मूर्ती असेल तर बैठी मूर्ती, आणि नसेल तर भगवान विष्णू आणि लक्ष्मी यांची बैठी मूर्ती असेल तरी देखील चालेल. मित्रांनो, लक्ष्मीनारायणचीच मूर्तीला आपण जास्त प्राधान्य द्यायचे आहे.
जर अशा मूर्त्या आपल्या देवघरामध्ये नसतील, वारकरी पंथाचे आपण असून देखील, तर मग मात्र आपण जवळच्या विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये किंवा लक्ष्मीनारायणच्या मंदिरामध्ये जाऊन अभिषेकाच्या वेळेला हजर राहायचं आहे आणि पूर्ण सेवा आपण ती आपल्या डोळ्यांनी पाहायची आहे मित्रांनो, श्रवण करायची आहे, जेणेकरून आपल्याला त्याचे पूर्ण फळ प्राप्त होईल मित्रांनो. काही दानधर्म देखील आपण त्या ठिकाणी करू शकता मित्रांनो. अन्यथा दानपेटीमध्ये काही रक्कम आपण टाकायची आहे, कारण आपण विधिवत दर्शन भगवंताचे घेतलेले आहे म्हणून. सातवा नियम असा आहे मित्रांनो की आपण स्वतः रात्री थोडे जागरण करून भगवंतासंबंधी एकट्याने भजन कीर्तन करावे. आठवा नियम असा एक ब्राह्मण देवतांना आपल्या घरी बोलावून त्यांना अन्न, वस्त्र, जानवेजोड, तुळशी माळा, दक्षिणा इत्यादी यथाशक्ती विधिवत दानधर्म करा व गोरगरिबांना देखील अन्न वस्त्र द्या मित्रांनो. हे दोन्ही कर्मकांड आपल्याला करायचे आहेत मित्रांनो. नववा नियम असा आहे की हरिवासर काळ सकाळी 10:27 पर्यंत आहे. या वेळेनंतरच आपल्याला उपवास सोडायचा आहे. या आधी जर आपण उपवास सोडाल तर आपली जी एकादशी व्रत आहे ते पूर्णपणे संपुष्टात येईल मित्रांनो. त्याचे काही एक फळ आपल्याला मिळणार नाही मित्रांनो. दहावा नियम असा आहे की उद्या सकाळच्या देवपूजेत प्रसाद म्हणून दूध, साखर व खोबरे किस, खडी साखर इत्यादी आपण घेऊ शकता मित्रांनो. साखर पुठाने देखील दाखवलेला नैवेद्य आपण ग्रहण करू शकता मित्रांनो. या शेवटचा नियम असा आहे की या उत्पत्ती एकादशीच्या नियमांचे निष्ठेने, श्रद्धेने व समर्पण भावाने पालन करा आणि भगवंताच्या कृपेने सुखा समाधानाचे व शांतीचे जीवन जगा मित्रांनो. कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा उत्पत्ती एकादशी संबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा मित्रांनो. आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.